जगातला सर्वात मोठा आणि प्रतिष्ठेचा सन्मान म्हणजेच नोबेल पुरस्कार. दरवर्षी जगभरातील हुशार आणि समाजासाठी काहीतरी वेगळं करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार दिला जातो. यंदा पुन्हा नोबेल पुरस्कार 2025 कोणाला देणार याकडेच सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र जगात सुरू असलेलं अनेक युद्ध पाहता त्यांच्यातली मध्यस्थी ट्रम्प यांनी केली असल्याचा दावा होत असताना ट्रम्प यांना आशा होती की या पुरस्काराचे मानकरी ते असतील, पण अखेर डोनाल्ड ट्रम्प नाही तर व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्षनेत्या मारिया कोरिया मचाडो यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. आता थोडं मागे पाहिलं तर आपल्या भारतातल्या सुद्धा 10 जणांना नोबेल पुरस्कार जाहीर झालाय. या 2 जणांना शांततेचा पुरस्कार मिळाला आहे, त्या म्हणजे मदर तेरेसा आणि कैलास सत्यार्थी. हे सर्वजण म्हणजे भारताचे खरे प्रेरणास्थान. खरं तर हा नोबेल पुरस्कार स्वीडनचे शास्त्रज्ञ अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ दिला जातो. त्यांनी आपल्या संपत्तीचा मोठा हिस्सा अशा लोकांना सन्मानित करण्यासाठी दान केला जे जगासाठी काहीतरी बदल घडवतात आणि हा पुरस्कार 6 क्षेत्रात दिला जातो: भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, अर्थशास्त्र आणि शांतता. पण भारताला आतापर्यंत अमेरिकेच्या तुलनेत खूप कमी वेळा नोबेल पारितोषिक मिळालंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.